हां, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे आता या ठिकाणी वाजलेले आहेत आठ आणि मी बनवत आहे नाश्ता. तर नाश्त्यासाठी मी काय बनवत आहे बघा, पोह्यासारखंच एक पदार्थ आहे आणि तो मुरमुऱ्यापासून. तर मुरमुऱ्यापासून मी पोह्यासारखं छान असा पदार्थ बनवत आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी मीडियम आकाराचे दोन मध्य कांदे छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि आता कांदे ते तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कांदा टाकून घेतलेला आहे आणि तिकडे थोडासा गॅस बारीक केलेला आहे. तोपर्यंत इकडे मी काय करत आहे, हे जे मुरमुरे आहेत हे छान असे चाळणीने चाळून घ्यायचे आणि थोडासा जाडसर मुरमुरा बघून घ्यायचा आपण, थोडासा जाड, आणि याला फक्त पाण्याचा असा वरनं थोडा शिपका द्यायचा, जेणेकरून हे आल्ला थोडंसं असं भिजलं पाहिजे. ब बघू शकता तुम्ही या ठिकाणी हाताने दाबलं तरी लगेच त्याचा तुकडा होतो. तर मुरमुऱ्याला जास्त पोह्यासारखं जास्त भिजवायची गरज नाही, जास्त पाणी टाकून. तर हलकंसं पाण्याचा शिपका द्यायचा आणि हे छान असं दाबून ठेवायचं, म्हणजे छान असे फुलतात ते मुरमुरे अजून. तर या ठिकाणी बघा कांदा छान परतला गेलेला आहे आणि मग त्यामध्ये आता मी एक बटाटा पण टाकून घेणार आहे. छान असा बटाटा साल काढून घेतलेला आहे आणि एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. बटाटा आपण पोह्यामध्ये पण टाकू शकतो. तर या बटाट्याने खूप छान टेस्ट लागते, तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप छान होतो हा नाश्ता. तर मी हा नाश्ता, ही जी रेसिपी आहे पोह्याची, ती मुरमुऱ्याची जी रेसिपी आहे ही, तर बऱ्याच वर्षापूर्वी मी यूट्यूबलाच बघितली होती. तर याला काही भागात सुशीला देखील म्हणतात. तर बघा छान असे मिरच्या पण कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी जरा मोठ्या मोठ्या कट केलेल्या आहेत, कारण दाताखाली मिरची येऊ नये, जर कुणाला काढून खायची असली तर ती मिरची पटकन दिसावी आणि पटकन काढता यावी त्यासाठी पण मी त्यामध्ये थोडीशी मोठीच टाकलेली आहे आणि त्यानंतर शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे छान असं सगळं परतून झालं की याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे एकदा मग सगळं छान असं मिक्स करून घेते आणि बटाटा, कांदा, शेंगदाणे, मिरची, हळद आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्यालाही छान मिठाची चव लागते आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे अगोदर. नंतर मी जे मुरमुरे टाकणार आहे त्यानंतर मी थोडंसं परत पुन्हा त्यामध्ये मीठ टाकणार आहे. तर हे आता मी दोन दो एक दोन मिनिट आपल्याला फक्त झाकून ठेवायचं आहे, कारण जी वाफ लागते त्याला ते वाफेने बटाटा छान शिजतो आणि मिठाची पण छान चव उतरते बटाट्यामध्ये. तर बटाटा आता या ठिकाणी छान असा शिजलेला आहे, वाफळलेला आहे बटाटा. तर मी या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने असं दाबून बघत आहे बटाटा शिजलाय का.
तर हे बघा, मुरमुरे भिजत घातलेले होते, छान असे फुललेले आहेत ते आणि मग त्यामध्ये मी टाकून घेणार आहे. खूप छान या ठिकाणी मस्त असे पोहे झालेले आहेत आपले मुरमुऱ्याचे आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेत आहे. तर नक्कीच एकदा करून बघा, खूप छान होतो हा नाश्ता. आणि पण पाण्याचं प्रमाण तुम्ही योग्य वापरलं तरच हे पोहे मुरमुऱ्याचे पोहे चांगले होतील, कारण पाणी जास्त कमी पण नाही पडलं पाहिजे आणि जास्त पण नाही झालं पाहिजे. एकदम थोडंसं पाणी तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. तर बघा या ठिकाणी मस्त असे मुरमुऱ्याचे आपले पोहे तयार आहेत. तर नक्कीच करून बघा तुम्ही एकदा. तर चला सगळ्यांनी या नाश्ता करायला. आणि छान परतून झालेले, गॅस बंद केलेला आहे आणि दोन ते तीन मिनिट छान असे वाफवून पण घेतले. बघा, झाकण ठेवून वाफ देऊन घेतली त्याला आणि मग एकदम मऊ असे झालेले आहेत. आता मी नाश्ता करते आणि मग पुन्हा तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. तर मी एक ऑनलाईन पार्सल मागवलेलं आहे साडीचं, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. मी साडी ती मिशोवरून मागवलेली आहे. खूप छान साडी आहे. फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये ती साडी मला भे मिळालेली आहे आणि पूर्ण त्याला खडी वर्क पण आहे सगळं आणि सा लेस पण आहे त्याला, पूर्ण खड्यांचीच लेस आहे.
हा काय
खूप छान डिझाईन आहे साडीची.
कोणाला महामुनीला ना?
तर
अगं त्याचं पानफुटी सारखं आहे म्हण, पानं लावलं तरी येतं ती झाड.
मग आणखी की आपल्याला एक पान.
हा, उद्या वगैरे लावतो.
हा, फक्त चार दिवस करायचं असलं तर पाणी.
पोरींनी नाही लावायचं.
तसं काय
हळदी कुंकू नको, फक्त हे करा, असं पाया पड.
सुगंध बुद्धी दे देवा, सगळ्यांच्या पूर्ण होऊ दे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व कापूर टाक ना. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. नाही लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ उठले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रंबर फणीवर सुंदर मदनारी, पंचान मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव,
त्वमेव विद्यानंद त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. ताळे वाचा मच्छिंद्रिये वा भुजतमा वा कृतस्वा करोमि यद्यं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव
श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. सर्वदा.
तर हा व्हिडिओ ज्यावेळेस मी रा पाटावर रांगोळी वगैरे काढली होती, तर हा व्हिडिओ शेवटला आलेला आहे.